Miraj तालुक्यातील अंकली येथील कृष्णा नदीपात्रात निर्माल्य टाकून येत असताना पुलाजवळ भरधाव दुचाकीने मोपेड बाईकला जोराची धडक दिली आणि या अपघातात तिघे जण गंभीर जखमी झाले. सदरचा अपघात हा मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी रामप्रवेश किशोर सिंग वय वर्ष त्रेपन्न राहणार जयसिंगपूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित उत्कर्ष उत्तम अर्जुने वयवर्ष बावीस राहणार SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी रामप्रवेश सिंग हे आपल्या कुटुंबियांसह शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरात राहतात. मंगळवारी नऊ जुलै रोजी सायंकाळी सिंग हे त्यांच्या पत्नीसमवेत निर्माल्य टाकण्यासाठी त्यांची मोपेड दुचाकी क्रमांक एम ए शून्य एफ एस सदतीस चौतीस वरून अंकली येथील नदीपात्राजवळ आले होते. निर्माल्य टाकून परत निघाले असता पुलाजवळ भरधाव वेगात संशयित उत्कर्ष अर्जुने हा त्याची मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ ई आर सव्वीस पंधरावरून भरधाव वेगात आला आणि त्याने सिंग यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात रामप्रवेश सिंग, त्यांच्या पत्नी कमला सिंग आणि संशयित उत्कर्ष हे तिघेजण जखमी झाले. अपघातानंतर तिघांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात सिंग यांच्या गाडीचं पंधरा हजारांचं नुकसान झालं. या प्रकरणी रामप्रवेश सिंग यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित उत्कर्ष अर्जुने याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.